आजा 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 आला.
नमस्कार मित्रांनो, शुभ सकाळ आणि शुभ गुरुवार. आज बाबांचा वार आहे, तर आपल्याला बाबांच्या नगरीमधूनच फोन आलेला आहे, Shirdiमधून. आपण बाबाच्या नगरीमध्येच आहे आत्ता सध्या. तर आता ड्युटीवरून मी सुट्टी झालेली आहे, जोडीदार आलेले आहे, त्यांना फोन केला. आपल्याला आहे ना Shirdiमधून एअरपोर्ट लगत कृष्णनगर आहे. कृष्णनगरमधून आपलं पोकळे भाऊ म्हणून यांनी आपल्याला फोन केलेला आहे. बंगल्याचं कंस्ट्रक्शन काम चालू आहे त्यांचं. तर त्या भिंतीमध्ये त्यांनी साप बिळे आहे भिंतीला छोटंसं, त्या भिंतीमध्ये साप त्यांनी जाताना बघितलेला आहे. तर आपण तिथं जाऊ. रस्त्याची काय आपण व्हिडिओ काय बनवणार नाही, कारण की एकटाच आहे मी, ड्युटीवरून चाललेलो आहे. तर तिथं जाऊ आपण, त्यांना व्यवस्थित त्या सापाला पकडू आणि तिथल्यांना त्यांची ते घरच्यांची महिला वर्ग आहे जे असन लहान मुलं वगैरे, त्यांचे घरचे जेवढे जमेल असेल त्यांना त्या सापाबद्दल माहिती देऊन त्यांची भयभीत आपण दूर करू. व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत बघत राहा का. तर नमस्कार मित्रांनो, आज आपण Shirdiमध्ये आलेलो आहे. तर Shirdi airport लगतच रोडला कृष्णानगरमध्ये आपल्याला पोकळे भाऊंनी फोन केला होता. कंस्ट्रक्शन काम चालू आहे बिल्डिंगचं. तर इथं त्यांनी साप बघितला जाताना.
इथून असं आला तो.
इथं बोल नाही ना?
नाही नाही, तिकडून बोल.
इथं होलामध्ये. हा मित्रांनो, बघू शकता तिथं बिळामध्ये साप बसलेला आहे. तर आपण त्याला थोडीशी मेहनत करून सापाला बाहेर काढू आपण आणि यांची पण भयभीत दूर करू आपण. बघितला कोणी? अगं तुम्हीच बघितला का?
तिनं बघितलं.
मावशीने बघितला का? ठीक आहे, ठीक आहे, मग करू. आपल्या बोरची नळी आहे का?
बोरची घ्यायची का?
हा, पाणी लागणार आपलं, पाणी काढ, पाणी पाणी टाकून आहे ना काढावं लागेल, किती बीळ आहे ना. तर मित्रांनो, आता उन्हाळ्याचे दिवस आहे आणि पावसाळा पण चालू आहे आपल्या उन्हाळ्यामध्ये. आणि सध्या आजूबाजू वातावरणामुळे साप आहे ना घराच्या आजूबाजूला आडवड शिरला लपण्यासाठी येतो. आता इथे कंस्ट्रक्शन साईट चालू आहे, तर या साईटला गारवा जास्त आहे, तर त्या बाहेरच्या बाजूने आलेला असावा किंवा तिथं बिळामध्ये तो एकदम गारव्याला जाऊन बसला. नाही नाही, राहू द्या, काय अडचण नाही.
मारायचं पाणी.
थांबा एक मिनिट हा. बोरची नळीच्या पाण्याच्या द्वारे आपण साप काढू बाहेर.
केलं
मोबाईल आहे ना आडवा राहू द्या फक्त. चालू राहू द्या. हा, असं आडवाच राहू द्या.
नाही आहे, फुलं आहे.
मोबाईल मित्रांनो, थोडं उकरलं नाही द्या इकडे मोबाईल. पाण्याचे सार आहे.
नाही, पाणी नाही निघणार. खाली.
हे बिळामध्ये पाणी सोडलं तर एकच बिळाचं तोंड असतं ना, बिळातून साप निघून जातो. पाठीमागच्या बाजूला काही कोणत्या प्रकारचं बिळ नाही. बंद करा बोर.
तर आम्ही तिथंच म्हणजे कुठून
कोपऱ्यातच बसेल तिथं.
कोपऱ्यातच आहे.
हां हे कर.
ते पाईपाच्या नीचे हा येऊ राहिले.
हां का पाईप आहे बरं का, इथं पाईप फुटून जाईल मग.
नाही नाही, ईट काढी पण ती.
येऊ राहिला.
काही दिसतोय.
येतो, निघाला तो निघाला.
ये पाटील बापा. धक्का नाही लागत बघ त्याला.
काय नाही काय नाही, तसं काय नसतं.
त्याला
आता या हातात धरून येईल.
मग काय ते
त्याला काही मारायचंच नाही. मारत नाही.
आहे तो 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 काय?
मारायचं नाही राहत.
तिथंच बोर्ड आहे ना, ते पाईपापाशी नेमकी फांदता येणार नाही अशी गंमत.
ते पाईपाच्या नीटाच्या गॅपमध्ये.
हां
हा,
पाहू ना.
छोटंसं काहीतरी हे इथं ना, हे इथं मारा फक्त, हे इथला वरतं थोडा.
सोडता येईन अशी वर. बाहेर.
हा निघतोय आता.
हा हा.
हे काय निघला हो.
आजा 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 आजा. आला.
काही बारीक आहे ना? नाही नाही, बारीक आहे.
एक 2-1 फुटाचा असन. मित्रांनो वेळामधून कशा प्रकारे काढला बघा. हा बिनविषारी वर्गातला तस्कर जातीतला साप आहे. आपण त्याला व्यवस्थितपणे पकडला, पण ते घाबरले थोडेसे.
विषारी नाही का?
हा बिनविषारी जरा मोबाईल साधा आहे, पण साप म्हणलं प्रत्येक जण घाबरत असतो.
हा. हा घाबरा. येतं काय एवढंच काय.
हा जास्त करून मानवी वस्तीमध्ये जिथं गारवा राहील ना त्या गारव्याच्या ठिकाणी पसंत असतो. जाऊया. तुम्ही बघू शकता तस्कर जातीला साप आहे.
कोणता आहे?
तस्कर, या सापाचं नाव तस्कर आहे.
असं आहे.
सोंगाट्या trinket या नावाने या सापाला ओळखतात. हा उंदीर, बेडूक, उंदराचे आता इथं गारवा आहे ना, बाहेर आता उष्णता राहते, उष्णतेमुळे तो इकडे येऊन बसला.
हा. हा. गाडीवर
इथं सारखं पाण्याचा वलवा आहे.
इथं होता, इथं इथं.
तिथं होता का?
हा, इथं होता.
मग ये ना गारव्याला तो तिकून आला असन, पायरी बसला, त्या दरवाजा लावला असन, मग तो नंतर इकडं असं त्याला ती बिळाची जागा शोधली, मग तिथं जाऊन तो बसला.
तो आहे ना असं इकडूनच आला बरं का. हा.
गंगाधराय शिव गंगाधराय गंगाधराय शिव गंगा.
पकडलेला आहे, बघू शकता तस्कर जातीला साप आहे. आपण आपल्या पहिल्या व्हिडिओमध्ये पण बरेचसे या सापाबद्दल माहिती दिलेली आहे आणि भाऊंची त्यांची सर्वांची आता भयभीत दूर झालेली आहे. जर का आपल्या परिसरामध्ये असे काही साप आढळले तर जवळ सर्पमित्राला तसं वन विभागाला कळवत जा. साप वाचवा, निसर्ग वाचवा आणि सर्पदंश टाळा.
नंबर.
हा आणि नंबर फोन करा, कधी वेळ काढेला ना कधी पण फोन करा बिंदास. तर आपण सुखरूप रीतीने त्याला बॅगेत पॅक करू आणि पर्यावरणात सोडून देऊ आपण. जरा जरा काही नाही, याच्यापासून काय घाबरायचं काय काम नाही. आपण बॅगेत पॅक करू आता. बॅगेमध्ये गेलेला आहे.
सर्वांची आता भयभीत दूर झालेली आहे. तर काय वेळात आपण पर्यावरणाच्या दिशेने सोडून देऊ.